नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी गरम आणि चमचमीत असं उपीट बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मला एक वाटी रवा लागलेला आहे, जो मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. एक कांदा, 4 हिरवी मिरची, एक टोमॅटो, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, उडीद डाळ आणि आलं. तेल लागणार आहे थोडंसं. तर इथं मी अगदी एक चमचा तेल घातलेला आहे कढईमध्ये. कढई आपली छान गरम झालेली आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजत असताना अगदी खमंग वास येऊसपर्यंत आपल्याला हा रवा भाजायचा आहे. रवा भाजला गेला पाहिजे, पण कलरही त्याचा तितकाच शोभिवंत दिसला पाहिजे. इतका रवा आपल्याला छान काळजीपूर्वक भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपला रवा भाजत आलेला आहे, जवळजवळ भाजलेलाच आहे. तर रवा बाजूला काढून घेऊया आणि नंतर बाकीचं साहित्य फोडणी देऊया. तर इथं 4 चमचे मी तेल घातलेलं आहे. आपले नाश्त्याचे चमचे जे असतात त्या चमच्यानंच मी तेल घेतलेलं आहे. आणि फोडणीमध्ये मी पहिल्यांदा मोहरी घातलेली आहे, नंतर जिरं घातलेलं आहे आणि उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळीनं खूप छान खमंगपणा उपीटाला येतो आणि टेस्टही खूप छान लागते, स्वादही खूप मस्त आहे त्याचा. तर उडीद डाळ नक्की आवर्जून घाला. तर नंतर आपल्याला शेंगदाणे तेलामध्ये टाकायचे आहेत. शेंगदाणेही तुम्हाला आवडीनुसार टाकायचे आहेत. जर तुम्हाला जास्त आवडत असतील तर जास्त घाला, कमी पाहिजे असेल तर कमी घालू शकताय. नंतर आपल्याला इथं हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून छान असं भाजून घ्यायचं आहे आणि लगेच एक अर्ध्या सेकंदानंतर आपल्याला कांदाही छान परतवून घ्यायचा आहे. कांदाही आपला त्याच पद्धतीने भाजायचा आहे. कांदा भाजला गेला पाहिजे, शिजला गेला पाहिजे, या पद्धतीनंच काळजीपूर्वक भाजून घ्यायचा आहे. आणि नंतर आवडीनुसार आपल्याला जर तुम्हाला जर टोमॅटो आवडत असतील तर ऑप्शनल आहे, टोमॅटो घालू शकता किंवा जरी नाही घातलं तरीसुद्धा चालतं. इथं मी टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोच्या ऐवजी तुम्ही कोबीसुद्धा वापरू शकताय. तर इथं मी टोमॅटो वापरलेला आहे आणि छान आता भाजून झालेला आहे. आणि अर्धा इंच आलं घ्यायचं आहे आणि आल्यामुळे एक वेगळाच असा चरका आपल्याला टेस्टला खूप छान लागतो, म्हणून मी इथं आलं वापरलेलं आहे. आणि एक वाटी रवा घेतलेला, त्यामुळे एक वाटीला 3 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे बघा. आणि छान अशी उकळी मारून चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान अशी उकळी मारून द्यायची आहे.
तर आपल्या इथं पाण्याला उकळी आलेली आहे आणि जो भाजलेला रवा होतो तो आता घालून छान असे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि हा व्हिडिओ नक्की आवर्जून बघा, माझी रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंटद्वारे कळवा. तर आता रवा मिक्स झालेला आहे, झाकण ठेवायचं आहे एक 6 मिनटासाठी आणि झाकण उघडून आपल्याला आपलं उपीट शिजलेलं छान असं दिसेल. तर बघू शकता इथं छान आपलं उपीट खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि उपीटावर वरून कोथिंबीर घालून त्याचा स्वाद वाढवा. धन्यवाद.